नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनवरती. तुमच्यासाठी खूप सुंदर अशा हलक्या फुलक्या वजनाच्या व चापून चुपून नेसता येणाऱ्या अशा कॉटनच्या साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे. तुम्हाला माहिती आहे का, भारतातील बऱ्याच स्त्रियांना कॉटनच्या साड्या किंवा कॉटनपासून बनवलेल्या कपड्यांना विशेष प्राधान्य देताना आपण पाहिले आहे. कॉटन हे एक नैसर्गिक मटेरियलपासून बनवलेले कपडे असतात. ते उष्ण हवामानात देखील जास्त वापरता येतात. त्याच्यामध्ये कॉटनच्या साड्या Maheshwari cotton, Chanderi cotton, Jamdani cotton, cotton Doria व संबळपुरी कॉटन साडी आपण पाहिली आहे. हँडलूम कॉटन साडीसुद्धा आपल्याला माहिती आहे. तुमच्यासाठी खादी कॉटन साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. ही खा ही साडी तुम्ही मीटिंगला जाताना तसेच अगदी शुभ प्रसंगी घरच्या व छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा परिधान करू शकतात. खूप सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.